Ulhasnagar camp क्रमांक पाच परिसरातील तडीपार गुंडांकडून पत्रकार संदीप सिंग आणि त्याच्या भावावरती शुक्रवार रात्री जीवघेणा हल्ल्याची घटना घडली. काही महिन्यांपूर्वी डेली पेज या यूट्यूब चॅनलवर शिव कॉलनी येथील गुन्हेगार करण आणि अर्जुन विटेकर यांच्या विरोधात बातमी प्रसारित केली होती. या बातमीमुळे आरोपींच्या मनात राग साठला होता. या हल्ल्यात संदीपच्या भावाच्या हाताला लागलं असून संदीप सिंग सुद्धा यात गंभीर जखमी झाला असून मुख्य आरोपी करण आणि अर्जुन फरार झाले आहेत. हिललाईन पोलीस ठाण्यात चार जणांविरुद्ध तीनशे सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. तडीपार गुंडांकडून पत्रकारावर झालेल्या या हल्ल्यामुळे परिसरात मोठा निषेध व्यक्त केला जात आहे. हिललाईन पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप शिवाळे म्हणाले की, तडीपार केल्याची बातमी प्रसारित केल्यामुळे त्यांच्यामध्ये वाद चालू होते. तीनशे सात प्रमाणे चौघांवरती गुन्हा दाखल केला असून पुढील तपास चालू आहे, असे शिवाळे यांनी सांगितले.